खांडबारा येथे ईद-ए-मिलाद निमित्त विविध कार्यक्रम व मिरवणूक. माजी आमदार शरद गावित व उद्योजक धनंजय गावित, सरपंच अविनाश गावित यांची प्रमुख उपस्थिती. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे ईद-ए-मिलाद अर्थात पैगंबर मोहम्मद यांच्या 1499 जयंतीनिमित्त मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम बांधवांच्या मोठ्या उपस्थितीत व जल्लोषात सकाळी 8 वाजेपासून रॅलीला जामा मस्जिदपासून सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी आमदार शरद गावित व उद्योजक धनंजय गावित, सरपंच अविनाश गावित यांचा मुस्लिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. तर तीनही राजकीय पदाधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना ईद-ए-मिलादच्या शुभेच्छा दिल्यात. रॅली मुख्य मार्गावरून महाराणा प्रताप चौक, बाजारपेठ मुख्य मार्गावरून रॅली पुढे मार्गस्थ होत जामा मस्जिदजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी माजी आमदार शरददादा गावित, सरपंच अविनाश गावित, युवा उद्योजक धनंजय गावित, हरेश चौधरी, सागर पाडवी, प्रेम चौधरी तसेच मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, Navapur Express News, Navapur.